फुल स्टॉप, एक्सक्लेमेटरी मार्क हे सगळं लक्षात घेऊन वाचन केलं तर ते आपल्या लक्षात राहतं आपण काय वाचतोय ते. आता का वाचलं पाहिजे, तर या हे आपण विचार विचारात घेताना मी काही नावं वाचतोय. कोणाला माहिती आहेत काही नावं? स्टीव्ह जॉब्स माहिती आहे कोणाला? स्टीव्ह जॉब्स नाव ऐकलंय कोणी? स्टीव्ह जॉब्स जगातील सर्वात मोठ्या कंपनीचा मालक आहे. हे ऍपल जी कंपनी आहे ना, ऍपल, त्याचा तो सीईओ आहे.
प्रभा र बैकर प्रसिद्ध लेखिका. प्राजक्त पाकळ्या, हिची गोष्ट हे लघुकथासंग्रह तसेच मनोगत, दवबिंदू झगमगणारे हे ललितलेख प्रसिद्ध. बाय मी विसर होईल हा विनोद हा विनोदी लेखसंग्रह तसेच आनंदमेळा हा बालगीत संग्रह प्रसिद्ध. माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून सर्वांनी हे प्रयत्न केले पाहिजेत. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या या ह्या पथनाट्यातून केले आहे. प्लॅस्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश त्यातून दिला आहे. किराणा माल खरेदी कर करायला जाताना तुमचे आईवडील कोण कोण कोणती तयारी करतात त्याचे निरीक्षण करावं ह्या. आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत.
आता माझ्या खरकयापाशी आई म्हणून जा, जमलंच तुला तर हा वृद्धाश्रम पाडून जा, हा वृद्धाश्रम पाडून जा, हा वृद्धाश्रम पाडून जा.
वाचन करावं. वाचन केल्याने आपल्या आपली प्रगती होते हे आपल्याला कानडे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपण सर्वांनी, मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण खुर्च्या एकत्र करून जरा मुलांना ऐसपैस बसावं मिळेल यासाठी आपण हे करूया.
पुन्हा सांगतो, चौथी चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी त्यांना जे आवडेल ते चित्र काढायचं आहे. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी नेचरचं drawing करायचं आहे, निसर्ग चित्र. आणि आठवीच्या आठवी ते दहावी यांनी कल्पना चित्र, इमॅजिनरी.
हे किती नंबर आहे?
काले में तो पानी होय ना मग
पुस्तक पडलं बघ खाली.
वाव, त्याची जिंगल बेल जिंगल बेल पोची
एज पण आहे.
तुम्ही दोघे या ना, दोघे उभे राहून फोटो काढा.
तू
म्हणजे बक्षीस समारंभ आजच ठेवला ना, एक दिवस आम्हाला आणखी मिळणार ना.
एक एक मध्यंतरी एक सगळे दिवाळी अंक आयुष्यमान काहीतरी शंभर वर्ष मला जगायचं तो एक होता.
हा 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 आयुष्यमान नाही.
त्याचे शंभर शंभर वर्ष शतायुषी वर शतायुषी म्हणूया.
शतायुषी.
तो आहे ना, तो अजून येतो ना.
येतो.
होतो.
आहे अजून
नाही, ते दिवाळी अंक.
दिवाळी अंक.
शतायुषी.